जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. पर ब्रह्मा तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा.
श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती सद्गुरू दादा महाराजांना वंदन करून श्री स्वामी समर्थांचे कृपाशीर्वाद घेऊन वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. आत्ता सगळीकडे दत्ता श्री गुरुदेव दत्ताचा जय जयकार सुरू आहे आणि मग आपल्याच मठामध्ये आपण का सेवेला कमी, म्हणून आज मी श्री गुरुदेव दत्तांच्या जन्मकथेविषयी थोडंसं बोलणार आहे. श्री गुरुदेव दत्त भगवंताच्या चोवीस अवतार जे आहेत त्या चोवीस अवतारापैकी एक अवतार आहे आणि हे जे दत्त अवतार आहे याची थोडक्यात कथा आहे.
कर्दमान देवहूती यांची नववी मुलगी अनुसूया आणि ब्रह्मदेव यांच्या नेत्रातून ज्यांची उत्पत्ती झालेली आहे असे अत्रे ऋषी. अनुसूया अनुसूया म्हणजे कुठल्याही प्रकारची असूया नाही, कुठलीही इच्छा नाही, कुठली ईर्ष्या नाही, राग नाही, द्वेष नाही, सगळ्याची असूया झालेली आहे, सगळं संपलेलं आहे, अशी ही अनुसूया माता. आणि अत्रेय, अ म्हणजे नाही, त्रेय म्हणजे गुण, रज सत्व तम हे गुण नाही, असे अत्रेय ऋषी आणि अनुसूया माता. जिथं अनुसूया आणि अत्रेय ऋषी हे भूमिका साकारायला आले तिथं साक्षात दत्तावतार. आपण म्हणतो बघा, आपल्याला अनपेक्षित नसलेलं आणि आपण त्याच्याच बद्दल जर बोलत असेल आणि तो माणूस अचानक आपल्या समोर काय रे दत्त म्हणून उभा राहिलास, तसं इथं अनुसूया माता आणि अत्रेय ऋषी या अशा महान विभूतींच्या तिथं त्यांच्या आश्रमामध्ये दत्तगुरु कसे आले. अनुसूया माता आपल्या पतीच्या आश्रमामध्ये सुखी समाधानी म्हणजे सहज सरळ जीवन जगत होत्या. पतिव्रता होत्या, पतिव्रता, पतीच्या सेवेमध्ये सदा मग्न आणि आपल्या आश्रमामध्ये येणाऱ्या प्रत्येक अतिथीचं, कुणीही असो, मग अगदी साधा वाटसरू असो नाही महान विभूती असो, त्या अतिथीचं स्वागत करत असत. फक्त स्वागत नाही, आदरातिथ्य, जेवण खाण हे सगळं करत असत. आणि मग सहज फिरत फिरत एकदा नारद मुनी पण त्या ठिकाणी आले. नारद मुनींनी पाहिलं हे सगळं, त्यांचा पाहुणचार घेतला, अत्रि ऋषी आणि अनुसूया माता यांचा पाहुणचार घेतला. त्या कशा पतिव्रता आहेत, किती पतिव्रता आहेत, पतीच्या सेवेमध्ये किती एकनिष्ठ आहेत, पतिसेवा कशी करतायत हे पाहिलं, अनुभवलं. आणि मग नारद मुनी येते, ते शांत बसतील तर ते कुठे गेले असतील? तर वैकुंठामध्ये गेले. तिथं पण वैकुंठामध्ये माता लक्ष्मी श्रीहरीची, श्री विष्णूंची सेवा करत होती. तिथं गेले. काय भूलोकामध्ये अत्री ऋषींचा आश्रम आहे आणि त्या आश्रमामध्ये माता अनुसया आपल्या पतीच्या सेवेमध्ये सदा मग्न असतात. पतीची सेवा, पतिव्रता आहेत त्या, साध्वी आहेत त्या. त्यांना सांगितलं, त्यांच्या डोक्यात भरलं. तिथून ते गेले माता पार्वतीकडे. तिथेही त्यांनी सती अनुसयाचं असंच महात्म्य वर्णन करून करून रंगून रंगून सांगितलं. आणि तिथून गेले ते ब्रह्मदेवाकडे, सावित्री मातेकडे. सावित्री मातेला पण तेच सांगितलं. ह्या तिघी पार्वती माता, सावित्री माता आणि लक्ष्मी माता ह्या तिघी म्हटल्या, आम्ही देवलोकात, आम्ही पतिव्रता, आम्ही पतीच्या सेवेत सतत तत्पर असतो, सतत मग्न असतो, आणि भूलोकात असं कोण आहे? ऋषीची एका पत्नी आणि ती साध्वी आहे, ती पतिव्रता आहे, शक्यच नाही. आणि मग त्यांचा मधला जो द्वेष, रागाची भावना जी आहे ती मनामध्ये त्यांच्या तयार झाली. आणि त्यांनी आपल्या तिघींनीही आपल्या नवऱ्याला सांगितले की नाही, ती आमच्यापेक्षा श्रेष्ठ ठरवून ठरू द्यायचं नाही तिला, काही करा मग तुम्ही. आणि मग या तीन देवांनी विचार केला आणि मग हिचं पतिव्रतेचं हरण करायचं असं त्या तिघांनी ठरवलं. आणि ते भूलोकामध्ये वेश बदलून, साधूचा वेश करून अत्री ऋषींच्या अनुसया मातेच्या आश्रमामध्ये ते आले. तिघ देव, भगवान विष्णू, महादेव आणि ब्रह्मदेव, तिघ जण आले, साधूचा वेश करून आले. केव्हा वेळ होती दुपारची, रणरणत ऊन होतं आणि अशा ह्या दुपारच्या वेळेत ते तिथं आले. आणि माता अनुसया माता बाहेरच होत्या. त्यांनी पाहिलं हे साधू तो इतक्या उन्हात सावलीला या, सावलीला या, आश्रमामध्ये या, झाडाखाली या असं म्हणून त्यांनी त्यांना बोलवलं. आणि ते तिथे आले, थांबले. ते म्हटले, बोला तुमची इच्छा काय आहे ते.